नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिपचा अभ्यास आपण सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा भाग तसेच मराठी पाठांतराचा भाग घेत आहोत. आज एक असाच नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला करूया आपण सुरुवात आजच्या व्हिडिओला. माहिती तंत्रज्ञानाविषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. बघा मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे माहिती तंत्रज्ञानाविषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. आता आपण म्हणणार मराठी शब्द शोधणे म्हणजे काय? मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी शब्दांचा वापर करतो, परंतु त्यामध्ये मराठी इंग्रजी शब्द माहिती असतो, परंतु मराठी शब्द त्याचा अर्थ माहीत नसतो. बघा आता चेंडू, चेंडू हा शब्द कसा आहे? मराठी आहे, पण आपण वापरण्यात काय वापरतो? बॉल. बॉल म्हणजे हा इंग्रजी शब्द झाला आणि मराठीत त्याला चेंडू म्हणतात. असे शब्द आज आपण पाहणार आहोत. तर चला करूया अशा शब्दाचे वाचन, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. असे शब्द तुम्हाला परीक्षेत विचारले जातात, परंतु लक्षात येत नाहीत, तरीसुद्धा हे शब्द तुम्हाला पाठ करावेच लागतील. त्यासाठी आजचा व्हिडिओ. चला करूया सुरुवात. केबल तार, टेलिफोन दूरध्वनी, टेलिव्हिजन दूरदर्शन, रेडिओ आकाशवाणी. बघा मित्रांनो, आपल्याला केबल माहिती नसते, परंतु तार माहिती असतं, किंवा आपण टेलिफोन माहिती असते किंवा दूरध्वनी माहिती नसते. तर बघा, केबलला काय म्हणतात? तार म्हणतात. टेलिफोन दूरध्वनी म्हणतात. टेलिव्हिजन दूरदर्शन. आता बऱ्याच वेळा आपण TV बघतो, दूरदर्शन बघतो, पण आपण त्याला टेलिव्हिजन असे म्हणतात असं माहीत नसतं, दूरदर्शनच म्हणतो. रेडिओ आकाशवाणी, आपण काय म्हणतो? रेडिओ म्हणतो, बरोबर की नाही? पण आकाशवाणी हा शब्द आपल्याला माहितीच नसतो, कारण असे शब्द तुमच्या वापरण्यातच नसतात. आता दुसरा शब्द बघूया, पेमेंट. आता एखाद्या व्यक्ती नोकरीला असेल तर आपण त्यांना काय म्हणतो? पेमेंट झाले का? परंतु त्याला काय म्हणतात? पगार म्हणतात किंवा वेतन म्हणतात. आता टेप रेकॉर्डर, आता टेप रेकॉर्डर ध्वनिमुद्रका. ईमेलला काय म्हणतात? संगणकीय पत्र. आता बघा मित्रांनो, आपल्याला जर कोणी कॅम्प्युटरवर बसलं तर आपल्याला कोणी मेल पाठवला, तुला मेल आला का, मला मेल आला का, असा क्वेश्चन आपण विचारतो, पण त्याला काय म्हणतात? संगणकीय पत्र. आता अकाउंट जमा खर्च, बरोबर की नाही? आता तुमचे पप्पा मम्मी बँकेत गेले तर आपण काय म्हणतो? तुमचे बँकेत अकाउंट आहे का? अकाउंट म्हणजे काय? त्याला जमा खर्च. बघा मित्रांनो, तुमच्या लक्षात काय येणार?
अकाउंट येणार, परंतु जमा खर्च तुमच्या लक्षात येणार का? नाही येणार, कारण की जमा खर्च हा शब्द तुमच्या वापरातच नाही. परंतु अकाउंट हा शब्द तुमच्या वापरात असल्यामुळे तुमच्या लक्षात येणार अकाउंट. पण परीक्षेला प्रश्न काय होतो? अकाउंट या शब्दाचा मराठीत अर्थ सांगा. असा जर शब्द आला तर आपण उत्तर काय लिहायचं आहे? जमा खर्च लिहायचा आहे, बरोबर की नाही? ओके, ठीक आहे. आता पुढचा शब्द घेऊया, प्रोजेक्टर. आता प्रोजेक्टर म्हणजे प्रोजेक्टर बनवणारा, त्याला आपण काय म्हणतो? प्रक्षेपक. सॅटेलाइट, कृत्रिम उपग्रह. आता बघा, हे सगळे विज्ञानातले शब्द आहेत, त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हे शब्द वाचायला पण अवघड जातात. स्क्रीन, पडदा. मॉनिटर, दृश्यपटल. मोबाईल, भ्रमणध्वनी. बघा मित्रांनो, मोबाईल. आता आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं, आपण वापरतो, काय वापरतो आपण? मोबाईल वापरतो, पण त्याला मराठीत काय म्हणतात हे माहितीच नाही. जर तुम्हाला एखाद्याने विचारले की तुझ्याजवळ भ्रमणध्वनी आहे का, तर आपल्या लक्षात येणार नाही. परंतु जर तुम्हाला कुणी विचारले तुझ्याकडे मोबाईल आहे का, तर हो माझ्याकडे मोबाईल आहे आपण लगेच म्हणतो. म्हणून असे शब्द लक्षात ठेवा, कारण की परीक्षेत असेच शब्द येतात. रेंज, टप्पा, पल्ला. बघा, रेंज, टप्पा, पल्ला. पासवर्ड. पासवर्ड म्हणजे काय? सांकेतिक परवलीचा शब्द. बघा मित्रांनो, पासवर्ड म्हणजे सांकेतिक परवलीचा शब्द. आपण मोबाईलला पासवर्ड टाकतो की नाही, बरोबर की नाही? मग त्याला काय म्हणतात? सांकेतिक परवलीचा शब्द. इंटरनेट, आंतरजाल. आता बघा, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. तुमचा मोबाईल जर चालू नसेल तर तुम्हाला आपण काय म्हणतो? इंटरनेट नाही किंवा नेटचा प्रॉब्लेम आहे, त्याला काय म्हणतात? इंटरनेट. लक्षात ठेवा, मोबाईलवर आधारित भरपूर प्रश्न आहेत. आपण मोबाईलचा वापर करायचा नाही म्हणतो, पण त्यानुसार त्याच्यावरती आधारित भरपूर क्वेश्चन येतात. मग इंटरनेटला काय म्हणतात? आंतरजाल. आता बघा, एक्सरे, क्षकिरण. बघा मित्रांनो, एक्सरे, क्षकिरण. एक्सरे म्हणजे काय रे बाळांनो? ज्यावेळेस तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होत असेल, म्हणजे छातीत दुखणे किंवा काय त्रास होत असेल किंवा तुमच्या घरच्यांना होत असेल, तर आपला दवाखान्यात गेल्यानंतर एक्सरे काढला जातो. परंतु त्याला मराठीत काय म्हणतात? क्ष-किरण. क्ष-किरण. असे शब्द नक्की परीक्षेत येते, त्यामुळे लक्षात ठेवा. ऑपरेशन, शस्त्रक्रिया. बघा मित्रांनो, आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. कोण आजारी पडले किंवा काय झाले तर आपले आईवडील जातात की नाही पाहायला, मग आपण विचारतो त्यांना की कुठे चालला, कुठे चालल्यानंतर ते काय सांगतात आपल्याला की माझ्या मित्राचं ऑपरेशन केलं किंवा माझ्या मैत्रिणीचं ऑपरेशन केले. म्हणजे ऑपरेशन केले हे माहीत नसते का आपल्याला? ऑपरेशन केले एवढंच माहीत असते, पण त्याला काय म्हणतात हे माहिती असतं का? नाही. मग मराठीत त्याचा अर्थ जाणून घेण्यासाठी त्याला काय म्हणतात? शस्त्रक्रिया. बघा मित्रांनो, डॉक्टर ऑपरेशन शब्द वापरतात आणि आपणही ऑपरेशन शब्द वापरतो, पण शस्त्रक्रिया हा शब्द आपल्या वापरण्यात नसतो. म्हणून हे शब्द परीक्षेला नक्की येतात. त्यामुळे हे सर्व शब्द खूप महत्त्वाचे आहेत आणि आजचा व्हिडिओ हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पिक्चर, चित्रपट. बघा मित्रांनो, आपण आता पिक्चर बघायला बसलो असं म्हणतो, TV बघायला. कुठला पिक्चर लागला आहे? आम्ही पिक्चर बघतोय, असे शब्द आपण वापरतो. समजा तुम्ही काय TVवरती काही पिक्चर बघताय, मग त्यावेळेस तुम्हाला जर तुमचा मित्राचा फोन आला किंवा मित्र घरी आला, ए चल खेळायला म्हटला, तर त्यावेळेस तुम्ही काय म्हणणार की अरे हां मी पिक्चर बघतोय. परंतु चित्रपट बघतोय असं तुम्ही सांगता का? नाही सांगत. त्यामुळे चित्रपट हा शब्दसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. लाईट, प्रकाश. आता लाईट पण बघा रोजच्याच वापरण्यातला शब्द आहे. लाईट गेली, लाईट आली, लाईट आहे की नाही, लाईटीवर तर आपलं सगळं घर चाललेलं आहे, त्यामुळं तो खूप महत्त्वाचा आहे. त्याला काय म्हणतात? प्रकाश म्हणतात. लाईटला काय म्हणतात? प्रकाश म्हणतात. डायरेक्टर, डायरेक्टर म्हणजे काय? दिग्दर्शक. आता बघा मित्रांनो, डायरेक्टरला काय म्हणतात? दिग्दर्शक. ॲक्टर, ॲक्टरला काय म्हणतात? अभिनेता. लॅम्प, दिवा. कॅन्डल, मेणबत्ती. डॉक्टर, वैद्य. डॉक्टर बघा आता इथं अजून डॉक्टर शब्द आला. बहुतेक शब्द ना भरपूर प्रमाणात शब्द आपल्या घरातल्या वातावरणाशी, दवाखान्याशी संबंधित आहेत आणि कॅम्प्युटरशी संबंधित आहेत. कारण बघा आता कॅन्डल हे आपल्या घरातच असतं, त्याला आपण काय म्हणतो? मेणबत्ती म्हणतो. लॅम्प पण घरामध्ये असतो, त्याला दिवा म्हणतात. आणि डॉक्टर, डॉक्टरशी तर संबंध आहे. आपण डॉक्टरकडे चाललो आपण म्हणतो, वैद्याकडे चाललो आपण असं म्हणतो का? नाहीच की नाही. पूर्वीच्या काळामध्ये वैद्याकडे चाललो असे म्हणायचे, पण आता डॉक्टरकडे चालले असं म्हणतो. जर तुमच्या पोटात दुखायला लागलं, तुमचं डोकं दुखत असेल तर आपण सहज काय सांगतो? डॉक्टरकडे चाललो. पण आपण म्हणतो का वैद्याकडे चाललो? नाही म्हणत. हे पूर्वीच्या काळात म्हणायचे वैद्य. नर्स, परिचारिका. आता हा शब्द तर खूप महत्त्वाचा आहे बघा, नर्स, परिचारिका. आपण काय म्हणतो? नर्सच आहे, नर्स आहे, नर्स दवाखान्यामध्ये नर्स होते, तिने उपचार केला किंवा तिनं माझी काळजी घेतली, परंतु तिला काय म्हणतो आपण? परिचारिका म्हणतो. आता क्लॉक, क्लॉक. आता इथं आपण मराठी शब्द वापरतो बरं का क्लॉकमध्ये. घड्याळ हा शब्द मराठी आहे, पण आपण घड्याळच वापरतो. क्लॉक वापरतो का? नाही वापरत. बहुतेक शब्द इंग्रजी शब्दातून मराठी शब्दात आलेले आहेत. म्युझिक, आता म्युझिक संगीत. आपण जास्त करून संगीत शब्द ऐकतो असं म्हणतो का? नाही, म्युझिक ऐकतो असं म्हणतो. त्यामुळे हा शब्दसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. हां, हे तर न्यूजपेपर, वर्तमानपत्र. आपण म्हणतो वर्तमानपत्र वाचतो किंवा पेपर वाचतो, न्यूजपेपर वाचतो. स्पून, चमचा. इथं पण आपण मराठी शब्द वापरतो, चमचा. हा लक्षात राहील तुमच्या, स्पून, चमचा. फोर्क, काटे चमचा. तर बघा काटे चमचा माहिती आहे, पण फोर्क माहिती आहे का? नाही माहिती. पण काटे चमच्याला काय म्हणतात? फोर्क म्हणतात. बकेट, बादली. आता हे बकेट पण माहिती आहे आणि बादली पण माहिती आहे, कारण की दोन्ही पण शब्द आपण वापरतो. आता मिरर, आरसा. हा मिरर, आरशाला मिरर इंग्लिशमध्ये म्हणतात, हे पण तुम्हाला माहिती असणारच. फॅन, पंखा, हे पण तुम्हाला माहिती असणार आहे, परंतु असे एवढे सोपे शब्द परीक्षेत येत नाहीत, त्यामुळे जे अवघड शब्द आहेत तेवढेच तुम्ही लक्षात ठेवा. हॉस्पिटल रुग्णालय. आता हॉस्पिटल मध्ये चाललो आहे असं आपण म्हणतो, परंतु हॉस्पिटलमध्ये रुग्णालय नावसुद्धा असतं. झेरॉक्स प्रतिमुद्रा. आता हा शब्द बघा लक्षात ठेवा, प्रत्येक ठिकाणी येतो झेरॉक्स. आता झेरॉक्स काढायला चाललो किंवा एखाद्या ह्याचे कागदपत्राचे आपण झेरॉक्स काढतो, पण प्रतिमुद्रा हे नाव माहिती असते का? नाही. त्यामुळे हे शब्द लक्षात ठेवा, प्रतिमुद्रा. कॅमेरा छायाचित्रक. आता कॅमेरा छायाचित्रक हा सुद्धा शब्द तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. पेमेंट पगार वेतन हा शब्द. आता प्रिंटर मुद्रक. बघा मित्रांनो, प्रिंटर मुद्रक. आता सगळ्या शब्दाचं जर विश्लेषण करायचे म्हटलं ना तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही पाहणार नाहीत. तर बघा थोडा थोडा शॉर्टमध्ये मी व्हिडिओ घेते. प्रिंटर मुद्रक, प्रोसेस प्रक्रिया, फंक्शन कार्य, विंडो खिडकी, वेबसाईट संकेतस्थळ, ॲप्लिकेशन अर्ज. आता इथं पण हा ॲप्लिकेशन अर्ज हा शब्दसुद्धा लक्षात ठेवायला तुम्हाला काही अडचण नाही. स्ट्रेचर रुग्णशिबिका. बघा मित्रांनो, स्ट्रेचर म्हणजे रुग्णशिबिका असे नाव आपल्या लक्षात राहत नाहीत, असे शब्द तुम्ही लक्षात ठेवा. गव्हर्नमेंट शासन सरकार, पार्लमेंट संसद. आता हा शब्दसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, पार्लमेंट संसद. कोर्ट न्यायालय, नॅशनल राष्ट्रीय, गेम्स स्पर्धा खेळ, कॅप्टन कर्णधार, बॉलर गोलंदाज. आता हा शब्दसुद्धा लक्षात ठेवा, बॉलर आणि गोलंदाज. बॉलर माहिती असतो पण गोलंदाज माहिती नसतो, त्यामुळे बॉलर आणि गोलंदाज हा शब्द लक्षात ठेवा. बॅट चेंडू फळी. बघा चेंडू बॉल असतंय, बॅट चेंडू फळी. फिल्डर क्षेत्ररक्षक, ग्राउंड मैदान, प्लेयर खेळाडू, अंपायर पंच, प्लेयर खेळाडू, ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका, पेशंट रुग्ण, इन्फॉर्मेशन माहिती, टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान. आता इन्फॉर्मेशन म्हणजे काय, मला ह्याची माहिती मिळाली त्याची माहिती मिळाली आपण म्हणतो, म्हणजे इन्फॉर्मेशन काढली असं म्हणतो. तर इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा, टेक्नॉलॉजी पण लक्षात ठेवा. जे अवघड वाटतात ना ते शब्द तुम्ही लक्षातच ठेवावे लागतील तुम्हाला, कारण की असे शब्द हमखास परीक्षेला विचारले जातात. आता सोपं विचारण्याचा काळ संपलेला आहे, अवघड प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवा. प्रोग्रॅम कार्यक्रम, डिस्प्ले प्रदर्शक, रोबो यंत्रमानव, 3D त्रिमती. आता ह्यातले सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा बरं का शब्द. डिस्क तबकडी. कारण की कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, व्हिडिओ मोठा झाला तर तुम्हाला बघायचा कंटाळा येणार आहे. आपण ह्याच्यावरती परत स्वाध्याय घेणारच आहोत, परंतु आता जरा वाचनाचा भाग आहे तो आपण पूर्ण करून घेऊयात.
तर डिस्क तबकडी. आता व्हिडिओ, आता आपलाच व्हिडिओ चालू आहे, आपण काय म्हणणार? मी व्हिडिओ मॅडमचा व्हिडिओ बघतोय, परंतु मी काय बघतोय? चित्र बघतोय, ध्वनी निक्षेपक बघतोय, असं म्हणायला काय हरकत नाही. चाट गप्पा. मेसेज संदेश. हां, मेसेज पण आला मला, ह्याचा मेसेज आला मला, त्याचा मेसेज आला, किंवा मी कुणाला तरी मेसेज दिला, पण तो काय आहे? संदेश त्याला म्हणतात. शेअर वाटा, वाटून घेणे. आता शेअर करणे, वाटून घेणे हे तुम्हाला माहितीच आहे. व्हिजन म्हणजे दृष्टी. व्हिजन म्हणजे काय? दृष्टी. हायलाईट्स मुख्य क्षणचित्र. हायलाईट्स काय? मुख्य क्षणचित्र. म्हणजे आपण लिहिताना मुख्य जे महत्त्वाचे मुद्दे लिहून हे करतो की नाही, लिहितो की नाही, त्याला हायलाईटच म्हणतात. ऑडिओ ध्वनी निक्षेपक. कनेक्टिव्हिटी जोडणी. सॉफ्टवेअर संगणकाची आज्ञावली. युजर वापरकर्ता. कॅम्प्युटर संगणक. बघा मित्रांनो, कॅम्प्युटर संगणक. आता कॅम्प्युटर माहिती आहे पण संगणक माहीत नाही, असा प्रश्न तर नक्की पडलेला असते बघा तुम्हाला. त्यामुळे कॅम्प्युटर संगणक. ट्रान्सलेशन भाषांतर. बघा, मराठीत भाषांतर करा, इंग्लिशमध्ये भाषांतर करा किंवा हिंदीमध्ये ट्रान्सलेशन करा, असे शब्द येतात बरं का परीक्षेला मित्रांनो. त्यामुळे तुम्ही त्याचा अभ्यास नक्की करा. आता काय ऑपरेटिंग. ऑपरेटिंग म्हणजे काय? वापर. आता हां, ऑपरेटिंग आपण वापर केला हा शब्द वापरतो बघा, पण ऑपरेटिंगचा शब्द वापरतो का? नाही वापरत. मग आता आपल्यालाच घेऊन बसा. आता आपण काय म्हणले? वापर करणे. म्हणजे आता तुम्ही माझ्या व्हिडिओचा वापर करताय, ऑपरेटिंग करताय का? नाही ना. जे ऑपरेटिंग करणे त्याला काय म्हणायचं? वापर. कम्युनिकेशन म्हणजे संवाद. आता तुम्ही एखाद्या मित्राशी गप्पा मारताय तर तो म्हणजे काय करताय? कम्युनिकेशन करताय, म्हणजे गप्पा मारताय आणि त्याला संवाद करतोय असं म्हणतो. नेटवर्क एकमेकाशी जोडलेली संस्था. बघा, नेटवर्क म्हणजे काय? एकमेकाशी जोडलेली संस्था. फ्रंट्स टंकसमूह. फ्रंट्स टंकसमूह. कीबोर्ड कळफलक. बघा मित्रांनो, कीबोर्ड म्हणजे काय? कळफलक. हार्डवेअर धातूपासून बनवलेले साहित्य. बघा मित्रांनो, हार्डवेअर म्हणजे काय? धातूपासून बनवलेले साहित्य. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण की ह्याच्यावरती प्रश्न स्कॉलरशिपमध्ये नक्की नक्की पडतात. कारण प्रत्येक प्रश्नामध्ये, प्रश्नपत्रिकेमध्ये ह्याच्यावरती एक प्रश्न असतोच. तुम्ही त्यामुळे हे सर्व शब्द नक्की पाठ करा. हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलास तर तुम्ही लाईक करा आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ येण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण मित्रांनो, तुम्हाला पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदयचा अभ्यास आम्ही फ्रीमध्ये कोणत्याही प्रकारचा खर्च न करता शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.